जग बदलणारा बापमाणूस. लेखक जगदीश ओहोळ. भाग 22. मेलबर्नमध्ये मार्गदाता. 18व्या शतकात स्थापन झालेले ऑस्ट्रेलियातील प्रथम क्रमांकाचे व राष्ट्रीय विद्यापीठ म्हणून मान्यता असणारे मेलबर्न विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हजारो विद्यार्थ्यांना मार्गदाता व स्फूर्तिदाता म्हणून उभे आहेत. पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धातील एक खंड देश किंवा ज्याला बेट संबोधले तरी चालेल असा देश म्हणजे ऑस्ट्रेलिया. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ऑस्ट्रेलियाचा जगात 6वा क्रमांक लागतो. ऑस्ट्रेलिया हा देश इसवी सन 1973पर्यंत केवळ फक्त गोऱ्या लोकांसाठी राखीव होता. पण हा कायदा इसवी सन 1973 साली रद्द करावा लागला. दुसऱ्या जागतिक महायुद्धानंतर इटली, ग्रीस व पूर्व युरोपातील व्हिएतनाम, थायलंड, चीन व इंडोनेशिया अशा अनेक देशांमधून अनेक लोक ऑस्ट्रेलियामध्ये स्थलांतरित झाले आहेत. ऑस्ट्रेलियाच्या लोकसंख्येत 61.1% ख्रिश्चन धर्मीय आहे, तर तेथे बौद्ध धर्मीय लोकसंख्या 2.5% आहे. इस्लाम 2.2% आहे, तर हिंदू 1.3% आहे. या ठिकाणी सांगण्यासारखी विशेष बाब म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये निधर्मी लोकांचीही नोंद आहे. ऑस्ट्रेलियामध्ये ख्रिश्चन धर्मानंतर दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या ही या निधर्मी लोकांची आहे. ऑस्ट्रेलियात 22.3% लोक निधर्मी आहेत. अशा ऑस्ट्रेलिया देशातील व्हिक्टोरिया राज्यातील राजधानी असलेल्या ऐतिहासिक मेलबर्न शहरात मेलबर्न विद्यापीठ आहे. 1853 साली स्थापन झालेले मेलबर्न विद्यापीठ हे ऐतिहासिक व ऑस्ट्रेलियामधील प्रथम क्रमांकाचे राष्ट्रीय विद्यापीठ आहे. मेलबर्न विद्यापीठाला शासकीय संशोधन विद्यापीठ म्हणूनही मान्यता आहे. पोस्टेरा क्रॅस्कॅम लाउडे, मराठीत अर्थ आहे भविष्यातील पिढ्यांच्या नजरेत माझे महत्त्व वाढो, असे ब्रीदवाक्य असणाऱ्या या मेलबर्न विद्यापीठात जवळपास 4,500 तज्ज्ञ प्राध्यापक हे अध्यापन व संशोधन कार्य करत असतात. या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये इतर 10 संलग्न महाविद्यालयही आहेत. अशा ऐतिहासिक मेलबर्न विद्यापीठाच्या नाण्याचे प्रतीक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पोचले नसले तर नवलच. या ऐतिहासिक मेलबर्न विद्यापीठामध्ये 31 मार्च 2018 रोजी आयोजित भव्य उद्घाटन सोहळ्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन Doctor Ambedkar International Mission Australia या संस्थेद्वारे करण्यात आले होते.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतातून विचारवंत डॉक्टर प्रदीप आगलावे उपस्थित होते. यावेळी विद्यापीठातील विद्यार्थी व ऑस्ट्रेलियातील अनेक विचारवंत, आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यातील पिढ्यांच्या नजरेत माझे महत्त्व वाढो हे हे ब्रीदवाक्य घेऊन 18व्या शतकापासून विद्यार्थी घडवण्याचं काम करणाऱ्या मेलबर्न विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारल्यानंतर आता तेथे भविष्यातील पिढ्यांचा मार्गदर्शक उभा आहे, असं अभिमानाने म्हणावंसं वाटतं. Doctor Ambedkar International Mission Australia या संस्थेच्या वतीने ऑस्ट्रेलियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य केलं जात आहे. ऑस्ट्रेलियातील व्हिक्टोरिया राज्यात ऐतिहासिक असणाऱ्या मेलबर्न शहरातील मेलबर्न विद्यापीठात जगातून अभ्यासासाठी विद्यार्थी येत असतात. या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा प्रेरणास्रोत, मार्गदाता म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्फूर्ती देत आहेत. धन्यवाद.